म्हणला पुढच्या वर्षी काय?
हे बघ, इंद्राणी बालन फाउंडेशननी आतापर्यंत पुणा जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, ह्या दोन्ही दुर्गम भागातले जिथे विद्यार्थ्यांना आठ ते नऊ किलोमीटर जिथे रस्ते चांगले नाही आहेत, चालायला लागतं आणि स्कूलला जायला लागतं, तिकडे आतापर्यंत आपण दहा दहा हजार सायकल वाटप केली आहे. तसंच आज दहीहंडीचा उत्सव आहे. या उत्सवात सामाजिक कार्य आणि स समाजासाठी प्रबोधन करण्यासारखं एक कार्य आज जेधे सोशल फाउंडेशन आणि इंद्राणी बालन फाउंडेशननी एकत्र येऊन सायकलची दहीहंडी केली आहे. या सायकल दहीहंडीमध्ये पुण्यातली परिसरातली मुलं असतील किंवा मावळ तालुक्यातले दुर्गम भागातले मुलं असतील, ह्या मुलांना आज आपण शंभर सायकल ह्या दोन्ही संस्थेच्या वतीने आपण वाटप केली आहे. आणि म्हणून, कारण टाईम खूप छोटा होता, जब जेव्हा कान्होजी माझ्याकडे आला होता, फक्त आठ दहा ते पंधरा दिवस राहिले होते ह्या उप त्यांनी जेव्हा ही संकल्पना सांगितली होती. पण पुढच्या वर्षी नक्कीच ह्याच ठिकाणी दहीहंडीच्या दिवशी सायकल दहीहंडी परत होईल आणि पाचशे सायकल आपण ह्या दोन्ही संस्थेकडनं दुर्गम भागात आणि शहरी भागातले मुलांसाठी वाटप करू.
पुण्यात नवीन उपक्रम करताय तुम्ही एकत्र दहीहंडी, त्या माध्यमातून काही असा उपक्रम सामाजिक?
बघा, मी गणेश मंडळ जे आहे ते नेहमी समाजात प्रबोधन किंवा परिवर्तन आणण्याचं कार्य हे गणेश मंडळाचे कार्य करतात, कार्यकर्ते करतात. आज तुम्ही पाहिलं, आज आज संध्याकाळी चार वाजता लाल महल चौकात, ऐतिहासिक चौकात संयुक्त गणेश मंडळांची दहीहंडी आहे. आज पस्तीस मंडळांनी जे वीस वीस पंचवीस मीटर पन्नास मीटरवर दहीहंडी साजरा करायचे, ते सगळ्यांनी आम्ही सगळे एकत्र येऊन असा निर्णय घेतला आहे की ही ट्रॅफिकची कोंडी, ध्वनी प्रदूषण, पोलिसांवर ताण, प्रशासनावर दबाव हे टाळण्यासाठी आम्ही सगळे एकत्र येऊन एकच ठिकाणी ही दहीहंडी साजरा करणार आणि आज संध्याकाळी चार वाजता त्या ऐतिहासिक चौक लाल लाल महल चौकात ही दहीहंडी साजरा होणार आहे. नक्कीच या उपक्रमाला खूप प्रतिसाद भेटला आहे. अनेक मंडळांना या उपक्रमात जोडायचं आहे, पण टाईम एवढं कमी होता आमच्याकडे की दुसऱ्या मंडळांचे नाव घ्यायला किंवा ॲड करायला. पण पुढच्या वर्षी माझी खात्री, वैयक्तिक खात्री की जेव्हा आपण परत भेटू या दहीहंडीच्या याला, पस्तीस मंडळ आज आहे, पुढच्या पुढच्या वर्षी साठ मंडळ आमच्यासोबत येतील.
सर, तुम्ही अ, इतकी सगळी मंडळ म्हणजे पस्तीस पण खूप झाली, सगळी मंडळ एकत्र केली आहे तुमच्या नेतृत्वात. आव्हान काय होतं एवढ्या सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्र?
नाही नाही, खूप सोपं असतं, सोपं नसतं ही गोष्ट. राजकीय लोक एकत्र येऊ शकतात, पण गणेश मंडळाचे कार्यकर्ते आणि गणेश मंडळांना एकत्र घेणे सोपं नाही आहे. पण जसं मी आधी म्हणलं की समाजात एक परिवर्तन, एक प्रबोधन मेसेज देण्यासाठी आणि शेवटी माझं प्रेम मंडळांवर आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांचं माझ्यावर प्रेम हे सगळं व्यवस्थित आमचे काय म्हणतात स्टार जुळलं म्हणून आम्ही एकत्र आले. आणि मी म्हणतोय पुढच्या वर्षी पण खात्री मी सांगतो, यावर्षी पस्तीस आहे, पुढच्या वर्षी आम्ही साठ ते पासष्ट मंडळ एकत्र घेऊन हे कार्य करणार.
एक गाव एक गाव एक ganpati, तसं एक प्रभाग एक ganpati असं होऊ शकतं का?
ते जरा अवघड आहे, कारण कसं आहे सगळ्यांना आपल्या लाडक्या बाप्पाचं सेवा करायची असती आणि सगळे मंडळ प्रतिष्ठित आहे. कुठलाही मंडळ असं मानाचं आणि वेगळे नाही, सगळे मंडळ एकच आहेत, सगळेच मंडळ मानाचे आहेत आणि त्यांना त्यांचं त्यांचा देखावा त्यांच्या प्रभागात त्यांना करायला लागतं आहे. म्हणून दहीहंडी एकत्र होऊ शकते, गणेश उत्सव जरा अवघड आहे.
काय नेमका उपक्रम आहे आणि काय तुमची संकल्पना आहे यावर?
आम्ही दहीहंडीच्या माध्यमातून जो दहीहंडी उत्सव हा बालगोपाळांचा आहे त्या अनुषंगाने आम्ही दरवर्षी प्र दरवर्षी आम्ही बालगोपाळांची दहीहंडी करतो. मागच्या वर्षी आम्ही अभिनव बालगोपाळ खेळण्यांची दहीहंडी केली होती. एक हजार खेळणी आम्ही अनाथ मुलं, परिसरातील मुलं असतील यांना वाटली होती. यावर्षी जेदे सोशल वेलफेअर फाउंडेशन व इंद्रायणी बालन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सायकल दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. मावळ तालुक्यातील गावांमध्ये जे अतिदुर्गम भागात गावं वसलेली आहेत तेथील विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळांमध्ये जायला एक आठ नऊ किलोमीटरचा चा पायी चालला चालत जा जावं लागत असायचं. त्यांची आम्ही निवड करून व परिसरातील पुणे परस परिसरातील गरजू विद्यार्थ्यांची निवड करून आम्ही त्यांना यावर्षी शंभर सायकल यांचं वाटप केलेलं आहे. आता पुढच्या वर्षी देखील आम्ही पुनीतदादांनी मगाशीच जाहीर केलं तसं पुढच्या वर्षी देखील दोन्ही संस्थांच्या माध्यमातून याच ठिकाणी सायकल दहीहंडी होईल आणि त्या ठिकाणी पाचशे सायकलचं गरजू विद्यार्थ्यांना व अतिदुर्गम भागातील विद्यार्थ्यांना वाटप होणार आहे.
उत्सवाची गरज आहे. पुणे शहरातून ज्या वेळेला एखाद्या गोष्टीची सुरुवात होते ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जातं आणि म्हणून.
सुंदर आणि स्तुत्य असा हा उपक्रम. सर्व गरजू विद्यार्थी, जरा ढोलाचा आवाज देखील जोरात होऊ द्या. जोरात जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे सगळ्यांच्या. श्री गोपाळ कृष्ण महाराज की. राधे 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 राधे. जरा सगळ्यांचे दोन्ही हात वरती वर करा, सगळ्या दोन्ही हात वरती सगळ्यांचे जोरात टाळ्या वाजवायच्या. Come on everyone.